नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी नजीरभाई चटर्जी, TV news मराठीमध्ये आपण सर्वांचे स्वागत. मी आलो आहे आता दरीबडची जिल्हा परिषद गटामध्ये. आनंदराव पाटील हे राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हाकडून उभे आहेत, तर त्यांच्या बाबतीत लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊया आपण. नमस्कार, TV news मराठीमध्ये स्वागत आहे. आपलं नाव काय?
माझं नाव दत्तात्रय केंगार.
काय वार आहे, काय लोक काय म्हणतात?
वारं म्हणजे आता सध्या घड्याळच आहे दरीबडच्या गटामध्ये.
हां, आणि कोणामध्ये?
आहे सगळ्यांचं आहे, परंतु जास्त आता म्हणजे फॉर्मात म्हणजे घड्याळच आहे. आनंदराव पाटलांचा.
आनंदराव
ನಾವೆಲ್ಲ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾರಲ್ಲ ತಾನೇ, ಇಲ್ಲಿ
पवारांच्या परिवार
अजित पवारांच्या गटात आहे.
ಬರ್ತಾರಲ್ಲ.
आणि काय सांगू इच्छिता?
काय नाही, सर्वसामान्यांचा आवाज आहे, म्हणजे गरिबाचा जाण असलेला माणूस आहे, म्हणून आम्हाला पण आवडेल अशा माणसांना निवडून द्यायला.
त्यांनी निवडून आल्यानंतर विकास होईल याची खात्री आहे का?
100% होणार, 100% होणार.
नमस्ते, बोला.
हा, नमस्ते नमस्ते, बोला.
काय आनंदराव पाटील निवडून आल्यानंतर काय करतील असं तुम्हाला वाटतं?
हो, आनंदराव पाटील निवडून आले तर गावचं आपलं दरीबडची जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावचा विकास करतील असं आम्हाला आशा आहे.
100% खात्री आहे.
100% आहे. आतापर्यंत होऊन गेलेले जिल्हा परिषद सदस्य आपल्या गावाकडे 5 वर्ष फिरकलंच नाही. परत एकदा आता BJP मधून उमेदवारी मागितली, दिली तिकीट त्यांना, ते कामाचं काय आश्वासन नाही,
त्यांनी इकडं फिरकतच नाही असं काय?
फिरकतच नाही. ती 5 वर्ष गेले, त्यानंतर कोरोनाच्या पिरियडमध्ये 3 वर्ष गेले. त्याच्यात बी आपल्या दरीबडची पंचायत समिती म्हणा, कोटी पंचायत समिती गणात म्हणा, या प्रत्येक भागात त्यांनी फिरकलंच नाही. आता या मतदानासाठी वगैरे झाले, त्यांच्या प्रयत्न चालू केले जाते. आता आपल्या पाटलाचं अजित पवार गटाकडून आनंदराव पाटलाचं वारं वाहत आहे जोरात. तर त्यासाठी शिवतोय दरीबडची मतदारसंघातून जेणेकरून पाटलांना उच्चांकी असं मतदान आम्ही लीड देणार आहे आणि आमची अपेक्षा आहे.
माझं नाव अनिल अण्णाप्पा जेऊर.
काय वारा कोणीकडे फिरलाय काय?
वादा आता परवाचे खासदारच्या इलेक्शनला कसं आपलं वारं चेंज झालं होतं, जनता एकीकडे आणि पुढारी एकीकडं, त्या व्यवस्था आमच्या दरीबडची गटामध्ये झालेल्या. आता सध्या पुढारीच्या मागं आता कोण लोक नाहीत. जो सर्वसामान्य जनता आहे ती सर्वसामान्य जनता ही पक्ष व न बघता स्थानिक जे उमेदवार आहेत ह्याच्यासाठी सगळे प्रयत्न चालू आहेत आणि स्थानिक जे उमेदवार आहेत त्याला निवडून आणण्याचे प्रयत्न चालू आहे. आमच्या जिल्हा परिषदसाठी आनंदराव पाटील उभा आहेत. मग त्यांना आमच्या गावातील कमीत कमी माझ्या हिशोबाने एक 80% मतदान हे त्यांना होणार आहेत. आणि आमच्या गावातील आता असलेले विद्यमान सरपंच वगैरे एका रात्रीमध्येच भाजपकडं प्रवेश केले तर त्यामुळे त्यांनी स्वतः भाजपमध्ये गेले तर, पण जनता ही गेलेली नाही. जनता ही ठामपणे गावातल्या उमेदवाराला प्रतिसाद दिले तर आणि गावातल्या उमेदवारालाच इथलं दरीबडची जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गट हे गावातल्या उमेदवारालाच हे होणार आहे.
म्हणजे सर
आणि बाहेरच्या आणलेल्या आयात करून आणलेल्या जिल्हा परिषद असू दे, पंचायत समितीला असू दे, त्या कोणी उमेदवाराला नापसंत आहे गावातल्या लोकांचं.
मग धोबी पछाड देणार आहे त्यात काय?
ते होणार होणार ह्याच्यात 100% धोबी प्रचार होणार आहे. हे जे का आमदारच्या ह्याच्यावर मत मागतात, पण आमदारचं कार्य आहे, आमदारला आम्ही सुद्धा मतदान केलं आहे, पण आमदारचं कार्य चांगलं आहे, आमदारला आम्ही नाव ठेवत नाही. पण इथल्या स्थानिक ज्या माणसांना इतकं वर्ष एक 5-7 वर्ष तर त्यांनी जिल्हा परिषदचं त्यांनी अनुभवलं येतं सत्ता, पण त्या माणसानं आमच्या जिल्हा परिषद गटामध्येच कुठलंही एकही काम केलं नाही त्यांनी. असं काम त्यांनी केलं म्हणून दाखवून द्यावं, यासाठी लोक जनता ही त्यांच्यावर नाराज येतं. आणि गावातील लोक ही काँग्रेसला आणि राष्ट्रवादी त्यांच्यावर फुल सपोर्ट आहेत. आणि जिल्हा परिषदला आनंद पाटलाला स्थानिकचं माणूस म्हणून दरीबडचीचं तात्या चव्हाणला फुल सपोर्ट आहे.
आपलं नाव काय म्हटलं?
अनिल अण्णा पजीव. आणि अनेक मध्ये काँग्रेस सत्ता असताना आणि काँग्रेस सत्तेच्या गटामध्ये ठामपणे उभे राहिलेले म्हणलं तर आता तात्या चव्हाण आणि आमचे भाऊ अमर जेऊर हे दोघंच आता सध्या काँग्रेसच्या पक्षामध्ये ठामपणे उभे आहेत आणि त्यांच्या मागच ही जनता आहे. आम्ही सुद्धा काँग्रेस दादाच्या पाठीमागं आहोत.
संघर्ष TV आणि TV news मराठीसाठी मी नजीरभाई चटर्जी. आपल्याबरोबर आता प्रशांत कैकाडी हे आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपण इलेक्शनच्या बाबतीत काय आपलं मत आहे?
नमस्कार दादा. आपलं मत कोण विकास करते त्याला आपलं मत आहे.
तरी तुमचं काय म्हणणं आहे?
आता गावात वातावरण सगळं फिरलेलं आहे.
कसं
आता थोडं गावात नवीन पिढी आहे.
आनंदराव पाटलांच्या बाबतीत काय म्हणणार तुमचं?
काय चांगलं आहे ते पण काय विकास करू शकतात ते लोक तरी.
तुम्ही कोणाला द्यायचं आहे तुम्ही?
आपलं मत काय, आता कोण विकास करेल त्याला आपलं मत देऊया. आता 5 वर्ष आपल्याकडे कोण तोंड फिरवलं नाही तर त्यांना आपण देऊया ना निवडून.
बरोबर.
माझं नाव सत्याप्पा.
पूर्ण नाव सांगा.
सत्याप्पा शिवराया मदरवट्टी.
मला आता सध्या निवडणुकीचं वारं सुरू आहे सगळीकडे, मध्ये आनंदराव पाटील उभे आहेत, त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
या आयुष्यात
निवडून येईल म्हणताय, निवडून आल्यानंतर विकास काय काय करतील त्यांनी, कसं काय?
काय हे काय
एक नंबर आहे ना. मग काका म्हणतात एक नंबर आहे, आनंदराव पाटील निवडून आलं तर सगळ्या गावचा विकास होणार असं म्हणतात, तर त्यांचं मत जाणून घेतलं आपण.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.